आपले सरकार महाडीबीटी पोर्टलवरती राबवण्यात येत असतात. मित्रांनो, या योजनेचा कालावधी जो आहे, हे जे पोर्टल आहे हे वर्षभर चालू राहते आणि या योजनेसाठी वर्षभर ही योजना सुरूच असणार आहे. आणि यामध्ये काही कारणास्तव या ठिकाणी योजना काही कालावधीसाठी देखील बंद होऊ शकते. तर मित्रांनो, ह्या पाच योजना आता नेमक्या कोणत्या आहेत, या कोणत्या योजनांना हे 100% अनुदान दिलं जातं, ही संपूर्ण माहिती या ठिकाणी जाणून घेणार आहोत. आणि ऑनलाईन फॉर्म या योजनेसाठी कसे भरायचे आहेत हे देखील जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, सर्वात प्रथम या ठिकाणी आपण खाली आल्यानंतर बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना या योजनेमध्ये विविध योजना ज्या आहेत, बाबी ज्या आहेत या ठिकाणी राबवण्यात येत असतात. तर या बाबी कोणत्या आहेत? तर आपण या ठिकाणी बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना या ठिकाणी आपण पाहणार आहोत की कोणकोणत्या बाबीसाठी आपल्याला किती अनुदान आणि हे 100% अनुदान कसं दिलं जातं याबाबत संपूर्ण माहिती. तर मित्रांनो, या ठिकाणी जर आपण पाहिलं तर अनुदान जे आहे या खालील बाबीसाठी देण्यात येतं. तर नवीन विहिरीसाठी 2.5 लाख रुपये अनुदान देण्यात येतं बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेअंतर्गत. तसेच जुनी विहीर दुरुस्तीसाठी 50,000 रुपये या योजनेअंतर्गत अनुदान दिलं जातं. आणि हे जे विहिरीचं अनुदान आहे मित्रांनो, या ठिकाणी 100% अनुदान या ठिकाणी लाभार्थ्यांना दिलं जातं. त्यानंतर आहे वीज जोडणी आकार असेल, शेततळ्याचे प्लास्टिक अस्तरीकरण असेल, यासाठी 1 लाख रुपये अनुदान आहे. PVC पाईपसाठी 30,000 रुपये, अशा प्रकारे विविध बाबीसाठी अनुदान आहे. तसेच या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजनेमध्ये देखील तीच सेम पद्धत आहे, तेवढंच अनुदान या ठिकाणी दिलं जातं. आणि या ठिकाणी मित्रांनो, जर आपण लाभार्थी पात्रता पाहिली तर या ठिकाणी जे आहेत अनुसूचित जातीतील प्रवर्ग जे आहेत, अनुसूचित जाती या ठिकाणी हेच लाभार्थी या योजनेसाठी अर्ज करू शकतात. आणि यांच्याकडे कास्ट सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे, वैध दाखला असणं गरजेचं आहे, बंधनकारक आहे. तसेच बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेचं देखील आपण या ठिकाणी पाहिलं तर याची पात्रता अनुसूचित जमातीतील लाभार्थी असणं गरजेचं आहे, तरच आपण या योजनेसाठी लाभ घेऊ शकता. आणि आता राहिला प्रश्न ओपन आणि इतर कॅटेगरीसाठीची जी 100% अनुदान योजना आहे, ही जी योजना आहे ती भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना आहे. या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना 100% अनुदान दिलं जातं. हे 3 इन्स्टॉलमेंटमध्ये अनुदान लाभार्थ्यांना देण्यात येतं, 50, 30 आणि 20 या अशाप्रमाणे या ठिकाणी हे लाभार्थ्यांना अनुदान दिलं जातं. तर यासाठी जर मित्रांनो पाहिलं तर विविध फळबागांसाठी हे अनुदान देण्यात येतं. तर यामध्ये जर आपण पाहिलं तर व्ह्यू बेनिफिट यावरती क्लिक करून आपण कोणकोणत्या बाबीसाठी किती अनुदान देण्यात येतं ही संपूर्ण माहिती, जसे आपण आंबा असेल, काजू, पेरू, विविध जे बाबी आहेत, संत्रा, मोसंबी, कागदी लिंबू, संत्रा, नारळ, सीताफळ, आवळा, चिंच, जांभूळ, कोकम जे जे या ठिकाणी आहेत यासाठी आपल्याला 100% अनुदान देण्यात येतं. आणि आणखीन आपण ज्यावेळेस ऑनलाईन अर्ज करणार आहोत त्यामध्ये देखील आणखी बाबी या ठिकाणी ॲड झालेल्या आहेत. तर त्याचनंतर या ठिकाणी लाभार्थी जर पात्रता पाहिली तर या ठिकाणी जे लाभार्थी ठिबक सिंचन बसवणार आहेत त्यांना हे अनुदान या ठिकाणी देण्यात येणार आहे आणि फळबागासाठी ठिबक सिंचन देखील अनिवार्य आहे. तर मित्रांनो, अतिशय महत्त्वाची बातमी होती आणि यासाठी कागदपत्रे वगैरे जे आहेत आपण डायरेक्टली या वेबसाईटवरती येऊन पाहू शकता. आणि या योजनेसाठी जसे फळबाग लागवड असेल किंवा बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेची नवीन विहीर, जुनी विहीर असेल, त्याच्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजनेची नवीन विहीर, जुनी विहीर दुरुस्ती असेल, शेताचे प्लास्टिक हस्तांतरीकरण असेल, यासाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा आहे त्या संदर्भातील संपूर्ण माहिती आपण डिस्क्रिप्शनमध्ये याआधी व्हिडिओ बनवलेले आहेत त्याची.